सारे आदिवासी एक समान.
आदिवासींच्या उलगुलान मोर्चासाठी महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यातून आदिवासी बांधव ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात पोहोचले होते. शहापूर ते मंत्रालय असा हा मोर्चाचा प्रवास असून आदिवासी बांधवांच्या 19 मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला आहे. बंजारा समाज व धनगर समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण देऊ नये ही मुख्य मागणी असून धनगर समाज तसेच बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देऊ नये, आदिवासींच्या विविध मागण्यांसाठी या उलगुलान मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. शहापूर ते मंत्रालय असा हा पायी प्रवास असून 14 सप्टेंबर ते 16 सप्टेंबर मंत्रालयासमोर हा मोर्चा जाणार आहे. 16 सप्टेंबर 2025 रोजी गुरुद्वार SP petrol pump, Asangaon, Shahapur ते मंत्रालय मोर्चा काढण्यात आला असून 16 सप्टेंबरला मंत्रालय मुंबई येथे पोहोचणार आहे. आदिवासींचे आरक्षण बचावण्यासाठी पेसा भरती सह इतर आदिवासींच्या विशेष पदभरत्या, वसतिगृह, आश्रमशाळा असे अनेक प्रश्न, वनजमिनी प्रश्न असे अनेक प्रश्न सकल आदिवासी समाज मंत्रालय मुंबई येथे पोहोचणार आहे. बंजारा हटाव आदिवासी बचाव, बोगस हटाव आदिवासी बचाव, धनगर हटाव आदिवासी बचाव, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे, नोकऱ्या आमच्या हक्काच्या नाही कोणाच्या बापाच्या, एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान या घोषणा देत आदिवासींचा उलगुलान सकल आदिवासी समाज शहापूर येथून पोहोचला. तिथून मंत्रालयापर्यंत मोर्चात सहभागी होऊन हा मोर्चा मंत्रालयापर्यंत पोहोचणार आहे.
आदिवासी समाजामध्ये बंजारा समाज हे आरक्षणाची मागणी करते, धनगर समाज ही जात आहे, आदिवासी जमात आरक्षणाची मागणी करतोय. एक गेंड्याच्या कातडीचं जे झोपलेलं सरकार आहे, जातीयवादी मनुवादी हे महायुतीचं सरकार आदिवासींवरती जाणून बुजून बंजारा आदिवासी याच्या संघर्ष लावण्याचं कारस्थान सुरू आहे. धनगर आदिवासी भांडण लावण्याचं कटकारस्थान सुरू आहे. आज ते गॅजेटच्या हैदराबादचं जे गॅजेट काही लोकांना खुश करण्यासाठी महायुती सरकारने लागू करण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु त्या गॅजेटच्या माध्यमातून आदिवासी समाजावरती मोठं संकट आलेलं आहे. आदिवासी समाजाचं मोठं नुकसान होणार आहे.
मागण्या काय काय आहेत?
बंजारा समाजाला आदिवासीतून आरक्षण मिळू नये, धनगरांना आदिवासीतून आरक्षण मिळून आदिवासी समाजात बोगसांची घुसखोरी झाली त्या पहिल्यांदा बाहेर हाकलून त्यांच्या डुंगणावर लाथा भरून त्यांना बाहेर हाकललं पाहिजे. त्यासोबत आदिवासींच्या विशेष पदभरत्या रखडलेल्या ती पेसा क्षेत्राचे जे आमचे मुलं ती 13 जिल्ह्यातील 17 संवर्गाचे अजूनही त्यांना न्याय मिळाला नाही. एक दिवसाचा जो खंडाचा जो GR काढलेला आहे तो रद्द करावा आणि पेसाच्या सर्व पदभरत्या झाल्या पाहिजे. त्यासाठी माननीय सुप्रीम कोर्टाचा निकाल लवकर लागला पाहिजे. आदिवासी समाजामध्ये भुजबळ साहेब यांनी बंजारांना आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी मागणी केली, जितेंद्र आव्हाड यांनी केली, निलेश लंकेंनी केली. या सर्व बिगर आदिवासी आमदारांनी, मंत्र्यांनी, संत्र्यांनी आदिवासी आरक्षण बंजारांना मिळावं ही मागणी केली. त्यामुळे या सगळ्या नेत्यांचा, आमदारांचा मी जाहीर निषेध करतो. यांना पण आदिवासीच्या मतांवरती निवडून यावं लागतं, यांनी विसरू नये. त्यामुळे यांनी सगळ्यांनी आदिवासीच्या बाजूनी, खाली आदिवासीच्या बाजूने उभं राहावं.
शासनाकडनं जर पूर्तता नाही झाली तर पुढचं पाऊल काय असणार?
आता आम्ही मंत्रालयावरती या मनुवादी सरकारच्या छाताडावरती बोलून या उलगुलांच्या माध्यमातून आमच्या सर्व मागण्या त्यांच्या नडीच घोट घेऊन आमच्या सगळ्या मागण्या पूर्ण करू. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही परत माघारी जाणार नाही. आता हे सरकार इंग्रजांपेक्षाही मोठं षडयंत्र करून आमच्यावरती अन्याय अत्याचार करते, कारण आरक्षण आमचं आहे, ते कोणाचं नाही. गॅजेटच्या
पाऊल काय असणार जर नाही मागण्या
आम्ही मंत्रालयावरती धडकणार, कुठंच जाणार नाही, मंत्रालयामधून बाहेर येणारच नाही आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही. आम्ही कोणत्या गॅजेटला मानत नाही, आम्ही संविधानाला मानतो. गॅजेटवरती देश चालत नाही. हा भारत देश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती चालतो. त्या संविधान हा आमचा ग्रंथ आहे. त्यामुळं जय संविधान, जय आदिवासी, जय शिवराय, जय भीम.
आज शहापूर ह्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून आदिवासी समाज एका झेंड्याखाली येऊन जे काही आदिवासी समाजावर होणारे अन्याय अत्याचार आहेत, आदिवासींचं आरक्षण हिसकावून घेण्याचं काम जे चालू आहे त्याच्या विरोधात आदिवासींचा उलगुलान आज शहापूर या ठिकाणाहून चालू होतो आहे आणि 16 तारखेला मंत्रालय मुंबई ह्या ठिकाणी धडकणार आहे. तरी मी आजच्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व आदिवासी बांधवांना आवाहन करील आणि शासनाला देखील विनंती करील का खरोखरच आदिवासी समाजाला जो आरक्षण दिलेला आहे तो संविधानिक दिलेला आहे. कुठलाही गॅजेट बिजेटचा असला तातूर मातूर काय आरक्षण दिलेला नाही. आणि आता वंजारा समाज जो तो उठतोय तो फक्त आदिवासींचं आरक्षण आम्हाला पाहिजे, आदिवासीचं आरक्षण आम्हाला पाहिजे. आदिवासींमध्ये एवढं काय, तुम्हाला ज्याच्या त्याच्या सेपरेट आरक्षण दिलेलं असताना सुद्धा तुम्ही जाणून बुजून या आदिवासी समाजाला डिवचण्याचं काम करतायत आणि हे संविधानिक आहे. आणि कुठल्याही प्रकारच्या आमच्यात जर घुसखोरी कोण करत असेल तर आम्ही ते कदापिही सहन करणार नाही. आदिवासी हा क्रांतिकारकांची अवलाद आहे. मग राघोजी भांगरे असतील, राया ठाकरे असतील, बिरसा मुंडा असतील, नाग्या कातकरी असतील, असे शेकडो आदिवासींच्या क्रांतिकारकांचा ह्या देशाला बळी आहे आणि त्याचे आम्ही वंशज आहोत. त्यामुळे आम्हाला कोणी डिवचण्याचं काम करू नका, अन्यथा आम्ही कुठल्याही प्रकारची कोणाची पर्वा करणार नाही. आमच्या आरक्षणात जर कोणी धक्का लावत असेल ते कदापि सहन करणार नाही. या आजच्या या कार्यक्रमात एवढंच या ठिकाणी मी इशारा देतो आणि शासनाला विनंती करतोय का बंजारा फंजारा अजून जे काय असतील त्यांना कुठल्याही प्रकारचा आदिवासीमध्ये समावेश करू नये अशी आमची विनंती आहे. त्याचबरोबर धनगर समाजसुद्धा काही प्रमाणात आम्हाला आदिवासीमध्ये आरक्षण द्या, त्यांनाही कुठल्याही प्रकारचं आरक्षण देण्यात येऊ नये अशी ह्या आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून शासनाला विनंती करील. आता आम्ही ह्या शहापूर या ठिकाणाहून आता मार्गक्रम करतोय. आपले राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय लकीभाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली आज आपण शहापूर येथून मार्गक्रम करून आजचा लॉंग मार्चला सुरुवात होते आणि कल्याण ह्या ठिकाणी आपल्या राहण्याची जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 15 तारखेला मुलुंड ह्या ठिकाणी आपल्या राहण्या आणि जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि 16 तारखेला मंत्रालय मुंबई ह्या ठिकाणी आपण सर्व हजारोच्या लाखोच्या संख्येने आदिवासी समुदाय त्या ठिकाणी धडकणार आहे. आमची तर अपेक्षा हीच आहे. खऱ्या अर्थाने आम्हाला अक्षरशः आदिवासी आमदार आपले आहेत की नाही ही लाज वाटते. आज ज्या समाजाच्या नावावर तुम्ही आरक्षण घेऊन आज या विधान भवनामध्ये विधानसभेमध्ये आपल्या समाजाने तुम्हाला निवडून दिलेलं आहे, या आदिवासी समाजाच्या नावावर तुम्ही आरक्षणातून तुम्ही तिथे निवडून जात आहेत आणि तुम्हाला वाटतं का कुठल्याही आमदाराचा फारसा सहभाग दिसत नाही, तर मग त्यांना एवढंच आवाहन करायचं आहे का खरोखरच तुम्ही एका पक्षाच्या नावाने निवडून येता का समाजाच्या नावाने निवडून येता? आणि जर पक्षाच्या नावाने निवडून येत असाल तर तुम्ही आदिवासी सर्टिफिकेट आहे ना त्याला जोडू नका. तुम्ही ओपन जागेवर निवडून या, तेव्हा आम्ही तुम्हाला पक्षाचा मान्य करू. परंतु जेव्हा तुम्ही समाजाच्या सर्टिफिकेट नावावर निवडून येता त्या टायमाला तुम्हाला समाजाचा अभिमान बाळगलाच पाहिजे. अन्यथा इथून पुढे जे जो मतदारसंघ राखीव आहे त्या त्या मतदारसंघातील सर्व आदिवासी समाजाने त्यांची जागा त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही.
मागचा तमाम आदिवासी बांधवांचा एकच उद्देश आहे की आमच्या आरक्षणावरती जो घाला घालू पाहत आहे तो आमच्या हिताच्या दृष्टीने अतिशय चुकीचा मार्ग आहे. कारण संविधानाने आम्हाला जो अधिकार दिलेला आहे तो आमच्यापासून कोणी हिरावून घेऊ शकत नाही. आमच्या ताटातली भाकरी घेतण्याचा कुणाचाही इथे काम नाही, कारण आम्ही कुणाच्या ताटाकडे बघण्याची आमची भूमिका नाही, परंतु समोरच्याने आमच्या ताटाकडे बघून आमची भाकरी हिसकावण्याचा प्रयत्न करू नये. कारण संविधानाने ते आदिवासी जनतेसाठी दिलेले आहे, जे आमच्या सर्व जमातींसाठी दिलेले आहे, आदिवासी शेड्यूल ट्राईब म्हणून आम्हाला जे घोषित केलेले आहे ते आमच्या आरक्षणावरती कुठेही गदा येता कामा नये. म्हणून त्यासाठी हा उलगुलान मोर्चा आमचे नेते आदरणीय विकी भाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली शहापूर ते मुंबई असा थेट मोर्चा या ठिकाणी मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. आणि त्यासाठी तमाम महाराष्ट्रातल्या सर्व तालुक्यातून, सर्व जिल्ह्यातून सर्व आदिवासी बंधू भगिनी या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित झालेले आहेत. आणि आम्ही 100% हा आदिवासी समाजाचा या वंजारा समाजाच्या आरक्षण मागणीला विरोध आहे, विरोध आहे म्हणजे विरोधच आहे असं या ठिकाणी आम्ही ठोकपणे सांगू शकतो आणि या ठिकाणी थांबतो. जय बिरसा, जय राघोजी, जय आदिवासी.
जर तुम्हाला आरक्षण हवं आहे तर मग तुम्ही हैदराबादमध्ये जाऊन आरक्षण मागा, महाराष्ट्रात कशाला मागता? बंजारा समाजाला माझी विनंती आहे की तुम्हाला तिथे जर आरक्षण आहे तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये आमच्या आदिवासींकडे आरक्षण ST मध्ये मागू नका ना, आम्ही तुम्हाला ते मिळवून देऊ शकत नाही आणि देणारही नाही. आणि आमचा आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
एक आदिवासी,
एक आदिवासी, एक कमान,
एक आदिवासी,
एक कमान, एक तीर एक कमान, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
नुसार जर तुम्हाला आरक्षण हवे आहे तर तुम्ही हैदराबादमध्ये जाऊन आरक्षण मागा, महाराष्ट्रामध्ये कशाला मागताय?
शहापूर येथे एकत्रित झालेला आहे. आमच्या आदिवासींच्या हक्कासाठी, न्यायासाठी आलेला आहे. बंजारा समाज जो आमच्या आदिवासी आरक्षण हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत आहे, तर त्यासाठी आज आम्ही पूर्ण आदिवासी एकत्रित आलेलो आहोत. आणि बंजारा समाजामध्ये आम्हाला आरक्षण हवं आहे. तर त्यांनी महाराष्ट्रात मिळणार नाही. त्यांना जर आरक्षण हवं असेल तर त्यांनी हैदराबादमध्ये जाऊन त्यांनी आरक्षण घ्यावं. आम्ही आदिवासी आमचा हक्क सोडणार नाही. जय आदिवासी.